नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami Sahit Seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, मला बऱ्याच ताईंचे आणि दादांचे ईमेल आलेले आहेत की ताई गेले बारा दिवस तुम्ही व्हिडिओ टाकलेला नाही आहे, सगळं ठीक आहे ना, किंवा काही प्रॉब्लेम आहे का, व्हिडिओज का आले नाहीत. तर मला तुम्हाला सांगायचं आहे की आम्ही सगळीजणं ठीक आहे आणि व्हिडिओज का आले नाही त्याचं एक मेन कारण आहे म्हणजे आम्ही बँगलोर सोडलेलं आहे. त्यामुळे आमचं इथं जसं तुम्हाला दिसत असेल तसं शिफ्टिंग होतं. शिफ्टिंगमध्ये थोडा ॲज युजल गोंधळ झाला आणि चार दिवसांनी शिफ्टिंग पुढे गेलं. सो अर्धं सामान पॅक होऊन पडलेलं आणि अर्धं सामान पॅक व्हायचं होतं. या गोंधळामुळे गेले आठ दिवस आम्ही खूप टेन्शनमध्ये होतो. पण फायनली बँगलोर आमचं सुटलेलं आहे आणि साडेचार वर्षाचा वनवास होता तो संपून आता आम्ही महाराष्ट्रामध्ये परत आलेलो आहोत. आणि ही एक खूप सुंदर गोष्ट आहे की आम्हाला महाराष्ट्रात यायचं होतं पण संधी मिळत नव्हती आणि स्वामींनी स्वतःहून समोर संधी आणून दिली आणि आम्हाला परत mumbai त हे बोलवून घेतलेलं आहे. आणि येतानाच महालक्ष्मीचं छान वाटेवरती कोल्हापूर लागतं वाटेत, त्यामुळे महालक्ष्मीचं छान दर्शन घेतलं. आणि तुम्हाला माहिती आहे की मी लहानपणापासून कृष्ण सरस्वती महाराजांची सेवा करत होते, कारण आमच्या घरी त्यांचं अनुष्ठान आहे, त्याचबरोबर स्वामींचंही आहे, पण मी लहानपणापासून त्यांचं खूप करत होते. त्यामुळे जेव्हाही कधी आम्हाला टाईम मिळतो किंवा आम्ही कोल्हापूरवरून जातो तेव्हा अंबाबाईचं दर्शन आणि त्याच्यानंतर न चुकता कुंभार गल्लीत आणि गंगावेस इथं स्वामींचं जी मठी आहे, जी मेन मठी आहे ती कुंभार गल्लीत आहे, जिथं त्यांची समाधी आहे, आणि गंगावेसला त्यांचं देऊळ आहे. तर मठी बंद होती कारण मठी पाच वाजता उघडते, त्यामुळे मला तिथलं दाखवता आलं नाही. पण गंगावेसला जाऊन आम्ही महाराजांचं दर्शन घेऊन त्याच दिवशी रात्री आम्ही mumbai त एक ते दीड वाजेपर्यंत पोचलो. आणि जाताना अटल सेतूवरून गेलो, जो नवीन बांधलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगते की ज्यांनी एक्सपिरियन्स केलेला नाही अजूनही, आणि जर तुम्ही mumbai कडे जात आहात तर हायवेवरूनच पनवेलच्या इकडून एक फाटा फुटतो जो तुम्हाला अटल सेतूवरून घेऊन जातो आणि एक्सपिरियन्स करण्यासारखा बांधलेला आहे, अप्रतिम बांधलेला आहे. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही घरं बघायला सुरुवात केली. घर फायनल झालं आणि पहिली जे आम्ही काम केलं घर फायनल झाल्यानंतर ते म्हणजे दादरच्या मठात जाऊन स्वामींचं दर्शन घेऊन स्वामींना नारळ ठेवून त्यांना thank you म्हणून की त्यांचे खूप उपकार आहेत की साडेचार वर्षांनी परत त्यांनी आम्हाला mumbai त त्यांच्या स्वतःच्या जवळ आणलं आणि घरही चांगलं मिळवून दिलं, जॉबही छान मिळवून दिला आणि परत mumbai त त्यांनी बोलवलं. त्यामुळे त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आम्ही पहिली स्वामींचं दर्शन घेतलं आणि आता हळूहळू आमचं सामान शिफ्ट होईल आणि एक तारखेला आम्हाला आमचा नवीन फ्लॅट राहायला मिळणार आहे, जो आम्ही रेंटवर घेतलेला आहे. आणि नंतर एक दोन तीन दिवस सामान शिफ्ट व्हायला लागतील. तर let's see आता कसं वेळ मिळतो किंवा कसं आम्हाला टाईम मिळेल त्याप्रमाणे मी हळूहळू व्हिडिओज टाकत जाईन. पण म्हटलं तुम्हाला ही खूप इम्पॉर्टंट आणि मेजर अपडेट ही माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला द्यावी म्हणून मी आज हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर एक तारखेपासून आपला नवीन पत्ता असणार आहे आमची mumbai. आणि आता व्यवस्थित तीन चार फेब्रुवारीपासून आपले व्यवस्थित व्हिडिओज येतील आणि आपण परत डेली आपले व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. आणि आता mumbai त आल्या कारणाने तुम्हाला भरपूर वेगवेगळ्या विषयावर आणि वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला व्हिडिओज किंवा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर ही एक मेजर अपडेट तुमच्याशी शेअर करण्याची आज माझी इच्छा होती म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.